शेवटी खाल्लं बरं का दोघांनी पण khardachicken कचकाटून. मागच्या पार्टमध्ये chicken शिजवाय टाकून फिरायला गेलतो. आता पुढचा मॅटर सांगतो. chicken शिजतंय तर हळूच तिळाला आंबा गोळी देऊन मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं आणि त्याचं काम फत्ते झाल्यावर बाकीच्या मेंबरवर तीक्ष्ण नजर टाकली. त्यात पहिल्यांदा हिरव्या मिरच्याला तापलेल्या तेलात कुंभी पाकमची शिक्षा दिली. त्यामुळे त्यांनी मला दोन बायकांचा शाप दिला. ह्या शापावर हसायचं का रडायचं काय कळना. त्यामुळे बिन लग्नाचा मी chicken शिजले का बघायला लागलो. तवर इकडे वहिनीने मिरच्यांची मंदरणी करायला लसणाची सोबत दिली. दोघांचं पॅचअप हुस्तोवर म्हणलं chicken खाऊन बघा शिजले का, पण लागा मिरचीचा शाप लागल्यामुळे chicken शिजलंच नव्हतं. त्यामुळे नाईलाजानं परत एकदा chicken शिजवायला पाठवून दिलं आणि इकडे पॅचअप झालेल्या मिरचीने लसणाला खरडा करायला तयार केलं. मग दोघांच्या सहमतीने जिऱ्याची एंट्री केली आणि घरातल्यांना सोसल एवढं मीठ टाकलं. तवर मागच्या पार्टमध्ये डाराडूर झोपलेली अनुश्री बायाच्या मांडी येऊन बसली. त्यामुळे तिला बघून खरडा चिकनचा मसाला पण आनंदाने तयार झाला. त्यामुळे आमची काळजी मिटली आणि मी आणि बाया निवांत गप्पा मारत बसलो. पण चिरलेल्या कांदा टमाट्याची मसाल्यावर भांडणं होऊ नये म्हणून वहिनीनं न पुकारता khardachicken करायला चालू केलं. त्यात ओपनिंगला पहिला मी म्हणणाऱ्या कांद्याला पाठवलं. तवर इकडे कॉम्पिटिशन मध्ये चिकनचा रस्सा उकळून तयार होता. ती बघून पेटलेल्या कांद्यानं जरा पटापटा आवरा की म्हणून धमकी दिली. त्यामुळे लय बोलायला लागलाय सर म्हणत वहिनीनं टमाट्यानं कांद्याला रंगवून टाकलं आणि मागणं त्यात खरडा मसाला टाकून हिरवा सिग्नल दिला. मग तेरी बी चूप आणि मेरी बी चूप म्हणत वहिनीनं ढवाळ्याला मसाल्यात चिकनची कॅप्टनशिप नेमली आणि सगळंच हलवून हिरवं गार chicken करून टाकलं. अशा पद्धतीने शेवटी khardachicken तयार झालं. पण तरी पण अजून चांगलं दिसावं म्हणून वहिनीनं कोथिंबीर चिरून त्याच्यावर टाकली. त्यामुळे chicken लय चरचर चरचर करत होतं. म्हणून मी आणि बायड्या बघू कसं लागतंय म्हणून सारखं वहिनीच्या मागे लागलेलो. त्यामुळे झिटून वहिनीने डायरेक्ट कढईच आमच्या दोघांच्या पुढे आणून ठेवली आणि बघा म्हणले आता कसं लागतंय. त्यामुळे तात्काळ दोघांनी पण घरगुती लाज मागं सारून खरडा चिकनचं लॉलीपॉप उचललं आणि पोट भरून वहिनीच्या पुढे खायला चालू केलं. खरंच khardachicken लय भारी झालं. तुम्ही पण एकदा घरी ट्राय करा.